नमस्कार मंडळी, खूप दिवसांनी ब्लॉग बनवत आहो मी. हे पाहू शकता, आम्ही गोडस बाळाला जन्म दिला आहे आणि दोन महिने झाले आहेत. तर खूप दिवसापासून व्हिडिओ बनवला नव्हता, तर आज म्हणलो टाका व्हिडिओ. खूप दिवसांनी व्हिडिओ टाकत आहेत. एक छानशा बाळाला जन्म दिलेला आहे सीमाने. हे बघू शकता आमचा मुलगा कसा आहे, कमेंटमध्ये सांगा. खूप दिवस झालं ब्लॉग पण बनवलेला नाही आणि बरेच दिवसापासून झालं तुम्ही व्हिडिओ पण ब पाहिले नाही, तर आज हे व्हिडिओ आहे, बघा तुम्ही. आमचा बाळ कसं आहे काय नाही सांगा. त्यांना अडीच महिने झाले आणि एक सांगायचं म्हणजे नाही, सीमाची डिलिव्हरी एक नॉर्मल डिलिव्हरी झाली आहे. तर आमच्या बाळाला पूर्ण कंप्लीट दोन महिने झाले आहेत. तुम्ही पाहू शकता, खूप चंचल बाळ आहे. कंप्लीट दोन महिने झाले. डिलिव्हरी झाली तेव्हापासून एक पण व्हिडिओ टाकलेला नाही. याच्या आधी तुम्ही पाहिला असाल डोहाळ्याचा व्हिडिओ, त्याच्यानंतर व्हिडिओ टाकला नाही. हे पाहू शकता तुम्ही, कंप्लीट दोन महिने झाले आणि हे बाळाचं दोन महिन्यांचं कंप्लीट सेलिब्रेशन असं आम्ही केलं होतं, त्याचा पण व्हिडिओ आम्ही टाकला नाही. आता यासमोर सगळे व्हिडिओ आम्ही टाकू, तर पहा आणि आमच्या व्हिडिओला प्रतिसाद द्या. Thank you. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
घे घे हातात घे,
बाळाला पाहण्यासाठी मी आणि आमची आई गेलो होतो. त्यावेळेस बघा, बाळ पंधरा दिवसाचं झालं होतं.
उय, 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 उय.